दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी बैठक नुकतीच संपन्न झाली. तेथे छगन भुजबळांनी केलेलं वक्तव्य भाजप नेत्यांना चांगलंच झोंबल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपनं अब की बार 400 पार हा नारा दिला होता, पण भाजपा 400 पार गेली तर ते संविधान बदलतील असा आरोप विरोधकांकडून करण्यात येत होता. याच पार्श्वभूमीवर अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं की भाजपच्या या घोषणेमुळे एनडीए आघाडीचं नुकसान झालंय. एनडीए 400 पार गेल्यामुळं आपल्या देशाचं संविधान बदललं जाणार नाही. ही गोष्ट लोकांना पटवून देताना आमच्या नाकी नऊ आले. भुजबळांच्या या वक्तव्यानं भाजपच्या गोटात मात्र नाराजीचं वातावरण पाहायला मिळतंय. भाजपा नेते निलेश राणे यांनी याबाबत ट्विट करत छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय.
मला आपल्याला सांगायचं आहे की बाबा अगोदरच 400 पार 400 पार असं बोलून बोलून त्या दलित समाजांच्या मनामध्ये एवढं ते बिंबलं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार. ते काढता काढता नाकी नऊ आले. आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च गेले, त्याच्या काही गळाले म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
छगन भुजबळांना आवरलं पाहिजे. मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं असं निलेश राणे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता विधानसभेआधीच महायुतीत जुंपल्याचं चित्र दिसत आहे. ज्येष्ठ नेते छगन भुजबळांना आवर घाला असा सल्ला देणाऱ्या निलेश राणेंना आता अजितदादा गट कसं उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.